तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजची बघा सुरुवात अशी छान अशी आपली गौराईने होती. तर आपल्या गौराई बघा किती छान दिसतात. तर स्वयंपाक पण चालू आहे, कुकरला भात वगैरे लावलाय. आपल्या गौराया, गणपती बाप्पा आणि आज दोरे घ्यायचे असतात ना, आणि आपले स्वामी. तर आज दोरे घेतात आणि म्हणून आवरावर चालू आहे. लवकर पटापट स्वयंपाक वगैरे आवरलाय. बाकीचं ना कुकरला आता भात लावलाय, बाकीचं कपडे वगैरे सगळं राहिलंय काम. तर दोरे आज घ्यायच्यात, शेजारी पण सगळीकडे जायचंय मला दोरे घ्यायला. तर अक्षूला आज सुट्टी आहे मुलींना आणि अनुला आंघोळ घालून अनुच तेवढं आवरायचं राहिले आता छान अशी. तर ओटीला गहू काढलेत. दोरे घ्यायसाठी नाही सगळं असं साहित्य सुपात घालून इथं ठेवले. हराळी, खोबरं, खारी, सुपारी, हळकुंड आणि आपला मेन धागा, तांदूळ, चाफ्याची पानं, मक्याचा तुरा, हळदी कुंकू असं सगळं लागणार आहे. गोड शेवाळ्याचा आज ना नैवेद्य असतोय, तर असं नैवेद्य दाखवला. आरत्या झाल्या काय अनु हाक मारायला लागले. तर असं चालू आहे बघा. आता ही अनुच्या झाली आंघोळ, आता अनुचं पण आवरायचंय. व्हायला लागलाय आपला. आणि इथं देवपूजा पण छान अशी झाली. आणि परकर पोलकं घालणार आहे अनु आज, म्हणून हे काढून ठेवले. इथे अश्विनी ताईंच्यात ना दोरे घ्यायसाठी आम्ही आलेलो होतो आणि दोरे वगैरे ते सगळे बांधले. नंतर त्यांची जाऊ ना कहाणी वाचत होती ज्येष्ठा गौरीची, तर त्या कहाणी वाचत होत्या. आणि घरातले जे दोरे घेतात ना ते दोरे बांधत नसतात, अशी आहे पद्धत आमच्या इकडे. तर मग आम्ही सगळेजण दोरे बांधत होतो आणि त्या दोघीजणींना कहाणी त्यांचं वाचायचं चालले होतं. आणि दुपारी 11 वाजून चाललेले होते. तर सगळे आमच्या 2-3 घरात आहेत गौरी, त्यामुळे प्रत्येक घरात जायचं आणि दोरे घ्यायचं असं सकाळपासून चाललेलं होतं आमचं. सकाळची कामं उरकायची पण आणि घाई, आणि हे दोरं घ्यायचं अजून घाई. आणि नंतर दोरे घेतले, उखाणे पण झाले, आणखीन आरती वगैरे झाली, प्रसाद दिला. आणि प्रसाद इकडे शेवाळ्याच्या खिरीचा असतो ना, तर प्रसाद वगैरे झाला. आणि नंतर परत आम्ही पतंगे ताईंच्यात आणि आमच्यात पण यायचं होतं. अगोदरच सगळ्यात पहिल्यांदा अश्विनी ताईंच्या घरीच आलेलो होतो. आणि ऋतूने किती छान डेकोरेशन केले.
करू का सुरू?
करा कर.
कर कर. ऐकायला बसली मी तर.
कहाणी ज्येष्ठा गौरीची.
हा.
आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण, गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला.
सहा जण आहेत की आपण.
घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या.
जरा रिॲक्शन दे ना पण पूनमला. त्यांचं लक्ष नसतानाच तू कर, त्यांची त्यांना करू दे.
हे हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं.
मी आपलं करायला लागले.
मुलं घरी आली. आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची व्रत पूजा. मुलं बाळ सुद्धा पोटभर जेवली.
बघ इकडे. माझं
म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं.
ठीक आहे, म्हणते काय
ब्राह्मण आला. आजी आजी, दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावी बांध. सकाळी संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे ते येतील.
मला द्यावं अजून. हराळी घेते. हराळी ना?
तुझा गोठा भरेल, त्याचं दूध काढ.
रात्रीच मी सगळं करून हे केलं, आता नको बाई म्हटलं.
मी पण रात्रीच आरतीला जाऊन आले की तेच काम केलं.
हॅलो. हॅलो.
हा, हे असं
शेळ्यानं भात लावला.
कुठं?
ग मोठं मोठं दिसतंय असं. दुपारी इंस्टाला टाकायला छान व्हिडिओ करायला येते ग.
आमच्यात वरडायला की अगं एवढं केलंय म्हणलं, ठेवलं नाही आणि काय नाही म्हणले पोरींनी आज.
इथं महालक्ष्मीच्या पाठीमागे मी पण केला.
थांबा म्हणली, सगळं व्हायचं आहे मग ठेवायला.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, नुनती मुकुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
आठवून ठेवाय ना तुझ्या.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, शैलेश रावांचं नाव घेते लक्ष्मीच्या पुढे.
तुम्ही घेतलं का? हम्म.
दोरच
गडबड कर लागली वर्ष
एक सर थोडं ह्या इकडे
घ्यायचं की पटकन. तुमच्यातले झाले का दोरे? नाही घ्यायच्यात मग तेच म्हटलं जरा. मी आता
आपण कुठं बांधायचं
काय
काय म्हणताय?
असते. दिवशी राजानं सर्व लोकांना बोलावले. नंदबनेश्वरला मारा म्हणून आज्ञा केली. सर्व लोकांनी राजाला बर म्हटलं. त्याला जिकडे तिकडे शोधू लागले. त्याच नगरीत एक म्हातारीचा लेक होता. तो आपल्या आईला म्हणू लागला, आई आई मला भाकरी दे, मी राजाच्या शत्रूला मारायला जातो. म्हातारी म्हणाली, बाबा तू गरीबाचा पोर, चार पावलं पुढे जा, झाडात वाळी भाकरी खा, म्हणजे तुला लोक हसणार नाहीत. पोरानं बर म्हणून म्हटलं. म्हातारीनं भाकरी दिली.
अश्विनी ताईंच्या दोरे घेऊन नंतर आम्ही इकडे आमच्या घरी आलेलो होतो आणि इथे सगळ्या ताईंना दोरे बांधत होत्या आणि मी कहाणी वाचत होते. तर कहाणी वाचून झाली, दोरे वगैरे घेतले, आरती झाली आणि नंतर आम्ही पतंगे ताईंच्या मध्ये घरी गेलो.
दोरी कोणाची घेता? नाव घ्या.
तुळशी समोर काढते रांगोळी, तन्मय रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अच्छा, जाऊ बाई त्यांना द्या.
ओटीतच घ्यायचं.
हा, ओटीत. काय मागता?
या
दोरे.
दोरी.
एक इकडे.
चांदीच्या ताटात खडीसाखराचे खडे, गणेशांचं नाव घेते, महालक्ष्मीचे
या. पाणी दे ना सगळ्यांना.
हा, तिथंच ठेवायची ओटी पुढे तर पायाजवळ.
ठीक आहे, इथं हा,
ती नवी आता दोरे घे.
चला येता नाही
अगं मी हळदी कुंकू लावून येते की परदेशनं.
आधी दोर घेऊया.
त्या येतात की आमच्या घरी.
घ्यायचेत काय तिचे घ्यायच्यात.
हा, त्यांच्या.
हा,
बरं, तुमच्या घेस तर तवर हळदी कुंकू ह्यांच्यात नाही घेऊन येते तो.
नाही, आता दोरे घ्यायला चला आणि मग या इकडं. हो, इथं खोबऱ्याचे तुकडे आहेत.
खोबऱ्याचे तुकडे काय.
हम्म.
आणि स्वामी समर्थला काळं का म्हण केलंय ग? काळं तर मुख्य वापरायचं नाही.
ती सावली आहे असं सावलीसारखं केलंय ते.
सावली हो.
नाही नाही का.
सगळ्या. चला चला, चल कविता.
ओ थांबा की, नमस्कार करू द्या एक मिनिट एक.
हो, करा करा.
नंतर पतंगे ताईंच्यात ना लवकर बोलवलं होतं, पण काय काय जणी ना हळदी कुंकवासाठी आल्या होत्या, त्यामुळं इथं माझं यायला वेळ झाला. तोपर्यंत त्यांचे दोरे घेऊन झाले होते. अगदी आरतीच्या वेळेला मी आले, का तर त्या सगळ्या ताई आल्या होत्या हळदी कुंकवाला. नंतर मग मी उशिराच इकडं आले.
करावे.
कशा घेतले तिनं?
मी कुणाला नाही आले.
आणि
फक्त दोघींचा वेगळा आहे, तिचं टेक्स्टाईल आहे, माझं इलेक्ट्रॉनिक.
मग एक सोलापूरमध्येच आहे का दोघी?
बसा खाली. सगळ्यांना
उभं राहिलं खाली बसा.
ही ही
आणि सगळ्यांनी आवरलेलं होतं म्हणल्यानंतर फोटो चालले होते आमचे इथं काढायचे. तर फोटो काढले, नंतर दुसऱ्या ताईंच्यात आम्ही गेलो होतो, तिथं पण दोरे वगैरे घेतले आणि खूप छान त्यांनी नाव घेतलं बरं का.
आता मोठं किती नाव
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, पांडुरंगरावांचं नाव घेते जगन्नाथ शिंदे यांची सून.
म्हशीचे नाव लय चांगले असते ते आपल्यापेक्षा.
असं लक्षात आठवत नाही हो पटकन.
आपल्याला लक्ष
तुला आहे का तर सोपे आम्ही जातो.
होय.
जेवायला वाढायचं.
आणि ह्यांच्यात हळदी कुंकूला इथं संध्याकाळी आले होते मी. आणि हा गोड असा छान छोटूसा असा सबस्क्रायबर आहे, तर सगळे व्लॉग पाहतो माझे ना. आणि ह्यांनी ना लवकर गौरी उतरवल्या होत्या. नंतर मग घरी आले मी आणि सगळ्या काय काय जण यायच्या राहिल्या होत्या म्हणून आम्ही अजून गौरी उतरवल्या नव्हत्या. नंतर आरती वगैरे संध्याकाळची झाली, आणखीन स्वयंपाक पण करायचा होता, स्वयंपाक केला आणि परत आरतीला अजून जायचं होतं ना. आणि ते दुसऱ्या दिवशीचा आहे हा व्लॉग. इथं चिमण्या लागल्या होत्या ना, सगळे ज्वारीचे ते खायला कणसं बांधली होती ती. आणि इथं सार्वजनिक गणपती मंडळाच्या इथे ना अथर्वशीर्ष वाचायचं होतं, तर वाचण्यासाठी मी तिथे आले होते. आणि इथं ऋतू लागली होती रांगोळी काढायला, ऋतून श्रेया. आणि वाचन केलं. नंतर गुरुचरित्राचा पण अध्याय वाचायचा होता, तोही वाचला. नंतर लगेच आरती होती, मग आरती पण लगेच घेतली आम्ही, केली आणि नंतर मग आलो घरी. तर खूप छान अशी रांगोळी चाललं होतं ह्या दोघींचं काढायचं. वाचन झाल्यानंतर ना इथं आपल्या गणपती बाप्पांची आरती झाली. आरती झाल्यानंतर प्रसाद घेतला आणि मी घरी गेले. नंतर इथं संगीत खुर्चीच्या स्पर्धा होत्या लहान मुलांच्या, तर अक्षूने यामध्ये भाग घेतला होता. मी तर नव्हते, मी घरी गेलेले होते, आवरायची होती कामं म्हणून. आणि अक्षूचा संगीत खुर्चीमध्ये ना पहिला नंबर आला आणि मी मात्र पाहायला नव्हतेच, मी घरीच गेलेले होते. तर सगळे लहान मुलांनी बघा भाग घेतलेला होता. दुसरा आणि तिसरा नंबर पण काढले होते, 3 नंबर काढले होते. आणि नंतर रांगोळीच्या पण स्पर्धा होत्या, पण त्या दुसऱ्या दिवशी आहेत. आणि सगळ्या लेडीजसाठी ना फनी गेम्स पण ठेवलेल्या होत्या.